हाय, तर कसे तुम्ही सर्व मजेत असाल. तर आज फायनली तो दिवस निघाला का वातावरण जरा चेंज आहे, म्हणजे पावसाचं वातावरण आहे. तर म्हटलं चला आज बाहेर जायचं, तर फायनली आज बाहेर जाऊन रील शूट करायचे आहेत. तर आता मी तयार होते आणि बाहेर जाते, तोपर्यंत कंटिन्यू बघत राहा. तर बघा मी झाले अशी रेडी रील्स बनवायला. तसं तर नेहमी मी साड्यांमध्येच रील बनवते, कारण की माझे साड्यांमध्ये रील्स सर्वांना आवडतात. थांब थांब एक मिनिट थांब, नंतर काढ माझा फोटो थांब. तर हां, मी काय बोलले होते, आम्ही साड्यांमध्येच रील काढते जास्त, कारण की माझ्या साडीवरच्या रीलला व्ह्यू पण जास्त येतात आणि कमेंट पण जास्त तेच येतात की ताई तुम्ही साडीवर छान दिसता आणि साडीवरच रील बनवत जा. पण आता पाऊस पडला, दोन तीन दिवस झाले खूप, आता पा पाणी पण साचलेलं असेल आणि गारा पण खूप असणार, त्याच्यामुळे मी ड्रेसच घातला आहे. तर अशा प्रकारे रेडी झाली आणि डायलॉगमध्ये काढणार एक दोन रील्स आणि नंतर सॉन्गवर पण काढणार, हिंदी सॉन्गवर काढणार. असे आणि काय माहिती येते येतो का सोबत. चला तर जाते मग कुठं रील बनवते, जिथं रील बनवणार तिथं थोडंसं लोकेशन तुम्हाला दाखवणार की इथं रील बनवणार आहे. तसं तर मी शेगावमध्येच बनवत आहे बरं, कुठं बाहेर नाही चालली. नाही तर तुम्हाला असं वाटत असेल का आता पाणी नाही आहे म्हणून ताई कुठेतरी दुसऱ्या गावामध्ये किंवा दुसऱ्या कुठल्या तरी ठिकाणी जाते, तर मी शेगावमधलंच कुठेतरी एखादं बघते छान, जिथं बा व्हिडिओ छान दिसतील आणि तिथे रील शूट करते. ठीक आहे, तोपर्यंत कंटिन्यू बघत राहा. आमच्या यांचं तर अजून झालंच नाही, कधी होते काय माहिती. असं ऐकलंय सर्वांनी का बा बायांचं व्हायला उशीर लागते, पण आमच्या इथं उलटंच आहे. मी पाच मिनिटात तयार होते आणि यांना दहा वीस मिनिटं तसेच लागतातच. तर चला ठीक आहे, ते जाऊ दे, तुम्ही बघत राहा. तर निघालो बघा आम्ही घरून. छान वाटतंय आज वातावरण खूप छान आहे, कारण की ऊन पण नाही आहे आणि पाऊस पण नाही आहे. खूप छान वाटत आहे रस्त्याने. हे आमचं शेगाव सुंदर स्वच्छ, बघा पाणी किती साचलंय जिकडे तिकडे, पाणीच पाणी दिसतंय सर्व. या नक्की कधी जर आले तर शेगावमध्ये खूप छान छान ठिकाण आहे शेगावमध्ये पाहण्यासाठी. वातावरण खरंच खूप छान आहे बघा. हवा थंडी थंडी हवा, माझा डोळा लागा. चांगलं करायचं. मागे गाडीवर बसली आहे आणि लोक बघतायत. डब्बा चौक दिसत नाही बघा, असे आहे आमचं शेगाव. मी नंतर त्याच्यामध्ये आवाज येईल.
तर बघा मी आले या ठिकाणी ब्लॉग रील बनवण्यासाठी. तिकडे थांबले होते थोडा वेळ, तिथं खूप साऱ्या म्हशी होत्या, तिथं त्या म्हशीबरोबर रील काढली. म्हणजे माझा ड्रेस पण काळा आणि ते पण काळा काळा आणि मी पण काळी काळी, आम्ही सगळे सारखे दिसत होतो. <laughs> त्यांच्याबरोबर रील त्यांच्यासोबतच काढली बरं, मी काही दूर नव्हते ते, ते असे माझ्या मागे होते आणि मी त्यांच्या समोर होती. आणि दोन तीन रील काढल्या तेव्हा सॉरी माझ्या जरा ते मिस झालं. मी ते याच्यामध्ये जर दाखवलं असतं ना तुम्ही पण खूप हसले असते का ताई जमलं जमलं असं म्हटलं असतं तुम्ही, तुम्ही पण तशाच आणि ते पण तसेच. तिथं दोन रील काढल्यानंतर आता बघा इथं थोडंसं लगेच थोडं समोरच हे इथं ठिकाण आहे, जसं खूप छान आहेत बघा इथं फुलं वगैरे. फुलं तर काही दिसत नाही, झाडं आहेत छान छान फुलं आहेत तिथं थोडेसे. आणि तिकडे तिकडे म्हशी होत्या आणि इकडे बघा काय दिसते का तुम्हाला, इथं गाई आहेत, बैल गाय आहेत इथं. तर तिथे एवढ्या दूर नाही जात मी, इथं फोटो काढले मी दोन तीन. आणि आता इथं दोन रील काढते, डायलॉगच्याच काढते. आणि हो मला कमेंटमध्ये सांगा बरोबर, माझ मला डायलॉगचे व्हिडिओ काढायचे का सॉन्गवरती काढायचे का दोन्ही काढायचे का कॉमेडीचे काढायचे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा की नेमके तुम्हाला जास्त कोणते रील आवडतात, माझे कॉमेडीचे आवडतात का फक्त असे डायलॉग कुठले एखादे कोणत्या विषयावर एखादा डायलॉग असला तो की हिंदी गाण्यावरती काढायचे, ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग मी इथं ब बनवते आता दोन तीन रील, ठीक आहे. तर कंटिन्यू बघत राहा. आता थांबलो इथं रील बनवण्यासाठी. तर माझं शियान कुदत आहे इकडच्या तिकडे, त्याला कुदायचंच आहे. आता बघा मी दाखवलं तुम्हाला तिथून पण व्यवस्थित दिसलं नाही. बघा इथं किती छान ठिकाण आहे ना. इथं आधी काहीतरी होतं वाटते, पण आता ते बंद आहे. म्हणजे कधी इकडे आलो ना तर दिसतच नाही तिथं कोणी. तर हे झाडं कशाचं आहे मला सांगा, चाफ्याचं दिसते मला तर वाटते चाफ्याचंच आहे. तर कसं आहे ठिकाण, मग झाले आता आमचे रील रील वगैरे शूट केलं करणं झालं. किती दिवसाच्या नंतर, तीन चार दिवस झाले म्हणजे लगातार पाऊस पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे ते जुन्याच रील अपलोड करत आहे मी. फायनली आज थोडंसं वातावरण थोडंसंच आहे तरी पण पाऊस येऊ शकते. बघा कसं वातावरण आहे, पाऊस येणारच. तर म्हटलं चला पाऊस याच्या आधी, आणि कसं सियान मागेच येते लागते कधी पण, कुठं जायचं म्हटलं की तो येतोच मागे, त्याच्यामुळे पावसामध्ये बाहेर निघायला थोडंसं भीतीच वाटते, कारण की त्याची तब्येत लगेच खराब होते, त्याचीच काय माझी पण होते. तर म्हणून आज बाहेर आलो होतो, तो आला सोबत. तर बघा आमचे रिले बनवून झाले आणि आता घरी चाललो तरी पाऊस पण नाही आहे. तर <laughs> चला ठीक आहे, मी घरी जाते, घरी गेल्यानंतर तुम्हाला बाय बाय करते, सध्या बाय बाय करणार नाही, ठीक आहे. चला मग चाललो आता आम्ही परत घरी. मला बसू द्या हो. चल आता आपण घरी.
चल चलो बाय. मला बाय बाय सांग काय बोला. तर आलोय आता आम्ही घरी, ड्रेस वगैरे चेंज केला आणि मस्त गरमागरम चहा बनवलाय. पावसाचं वातावरण परत झालं, पाऊस येतच वाटते आता.
मेरा नाम रमेश कुमार है और पिछले दस साल से ए टू थ्री रमी गेम खेलता आया हूँ।
तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
ए टू थ्री रमी में कंप्लेंट जो भी हो, रिस्पॉन्स तुरंत आ जाती है।
असंच आणि प्रेम पुढे पण राहू द्या.
और बात रही मनी withdrawal या customer support की, सब।
Thank you, bye, take care.